नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा रव्याचा डोसा. त्याच्यासाठी इथे मी मोठी वाटी भरून रवा घेतला, असा जाड रवा आहे. आता मी नंतर मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. दही घेतली आहे एक वाटी आणि इथे बघा तांदळाचे पीठ घेतलंय एक चम्मच आणि याच्यात टाकायचे चवीपुरतं मीठ आणि सगळं मिक्स करून घेते आता याला. आणि ते पाणी टाकून याचा घोळ बनवायचा आहे. हे बघा रवा, मीठ आणि दही मिक्स करून घेतले मी चांगला. त्याच्यात पाणी टाकणार आहे मी. पाणी टाकून आपल्याला याला चांगला आता घोळून घ्यायचं आहे. हे बघा असं मिक्स करून घेतलंय चांगलं याच्यात पाणी टाकून. आता याला मी 10 मिनिटं ठेवणार आहे. नंतर याला मिक्सरमध्ये पण फिरवून घ्यायचं, तेव्हा आपण पाणी टाकावं लागेल. आता याला ठेवते 10 मिनिटं. आता रवा भिजतोय तवर आपण बटाटा एक बनवून घ्यावा मसाला डोशाचा खायसाठी. आता इथं बघा मी तेल टाकले कढईमध्ये. तेल गरम झालं का इथं बघा मी थोडीशी उडदाची डाळ घेतली, थोडी चणे डाळ, जिरे, मोहरी आणि मिरच्या घेतल्यात अशा चिरून. आता तेल गरम झालं का आपल्याला टाकायचं त्याच्यात आणि आपण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. जिरे, मोहरी, मिरच्या, डाळी. हे बघा डाळी चांगल्या मी परतून घेतल्यात आणि इथं कांदे घेतलेत बघा असे उभे चिरून, आपण टाकून द्यायचं आपल्याला. ते पण परतून घ्यायचं चांगला, कांदा बी मऊ करून घ्यायचा आहे. आणि इथं बारीक असं कढीपत्ता घेतले तोडून पानं, ते पण टाकून परतून घ्यायचंय. कांदा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. हे बघा कांदा बी चांगला मऊ करून घेतला. त्याची हळद टाकायची, हळद बी चांगली मिक्स करून घ्यायची. हळद मिक्स करून घेतली का इथं बघा मी बटाटे घेतलेत उकडून असे खापा करून घेतल्या आणि बटाटे पण आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. हे बघा बटाटे चांगले मिक्स करून घेतले त्याला. आता चमच्याने जरा मी हलके असे तोडून घेते सगळ्या बटाट्यांना. आणि याच्यात आता टाकायचं बघा चवीपुरतं मीठ. आता याच्यात मीठ टाकते थोडंसं आणि मिक्स करून घेऊ मीठ टाकून बी. हे बघ मिक्स करून घेतले मीठ टाकून. आता त्याला झाकण लावून चांगलं होऊ देऊ आपण वाफेवर. हे बघा बटाट्याची भाजी अशी मस्त झाली आपली. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची वरतून, मिक्स करून घ्यायचं आणि आता भाजी काढून घ्यायची. हे बघा रवा बी 10 मिनिटं मी ठेवला होता भिजायला, मस्त भिजला. त्याला मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. याच्यात पाणी टाकून याला मिक्सरला वाटून घेणार आहे. हे बघा सगळं असं मी मिक्सरला फिरवून घेतले डोशाचं बॅटर एकदम मस्त ना पातळ ना घट्ट केलं एकदम बघा. आता याच्यात टाकायचं आपल्याला खायचा सोडा आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. इथं बघा तवा ठेवला मी गरम करायला पहिले, त्याच्यावर थोडंसं पाणी छिडकायचं आणि कपड्याने पुसून घ्यायचं.
आणि इथं बघा मी कांद्याचं असं शिलटं घेतलं, याच्याने तेल लावते. हे बघा याला चांगला पसरून घेते मी आता. इथं मी 1.5 चमच डोसे टाकले बॅटर. आता याला चांगला पसरून घ्यायचा बघा. हे बघा किती मस्त जाळी पडते. याला आपण चांगला शेकून घ्यायचं आणि मग हे सुकलं का वरतून मग याच्यावर तेल टाकायचं आपल्याला. हे बघा मस्त असं सुकलं हे. आता याच्यावरतून तेल लावायचं आपल्याला सगळीकडून. आणि याला चांगला खरपूस कलर येऊ द्यायचा आहे, तव्याला पलटून घ्यायचं आहे. हे बघा चांगला बनवून घेतलाय, शेकून घेतलाय बघा डोसा मी एकदम असा खरपूस. हे बघा आता मी दुसरा पण असंच बनवून घेणार आहे. हे बघा दुसरा बी मी बनवून घेतलाय असं लहानसं. आता याच्यावर तेल टाकून घेते आणि मला चांगला खरपूस कलर त्याला आपल्याला शेकून घ्यायचा डोशाला पण. तयार आहे बघा आपले गरमागरम मस्त डोसे आणि बटाट्याची भाजी आणि नारळाची चटणी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.